हॅलो, मी जगदीश कलंत्री. आपलं इथं एक वर्षापासून 500 झाडांचं वृक्षारोपण केलेलं आहे. इथं 21 झाडांपासून आपण चालू केलं होतं आणि इथं सगळं प्रकारचे झाडं लावलेले आपण. आणि इथं स्वामी विवेकानंद गार्डन आहे आपलं. इथं सगळ्या प्रकारचे प्रोग्राम आपण करतो. जेव्हापासून मी या गार्डनमध्ये जॉईन झालेलो आहे, तेव्हापासून सर्व गार्डन प्रेमींना, वृक्षप्रेमींना घेऊन मी इथं काम करतो आहे. इथं जवळपास आपण 500 झाडं लावलेले आहे. इथं आपण स्वामी विवेकानंद जयंती साजरी केली, आंबेडकर जयंती साजरी केली, महाशिवरात्र साजरी केली. तुमचं इथं ज्योती स्मृतिवनचा वर्धापन दिवस म्हणजे वाढदिवससुद्धा आपण थाटामाटात साजरा केला. आमच्या ज्योती मॅडमचं इथं प्रथम स्मृती दिवस होता, तो सुद्धा आपण इथं साजरा केला. असे अनेक प्रोग्राम इथं आपण साजरे केले. या निमित्तानं सर्व गार्डनप्रेमी एकत्र आले आणि हा जो जमाव बघताय तुम्ही आज, हा सगळं या एकमेकांच्या प्रेमामुळे झाला. सगळे इथं वृक्षप्रेमी आहे, गार्डनप्रेमी आहे, सगळं खेळीमेळीचं वातावरण आहे आणि अशा वातावरणात मला काम करण्याची प्रेरणा मिळाली. त्याच्यामुळं मी सगळ्यांचे आभार मानतो आणि माझ्या वाढदिवसाला तुम्ही एवढ्या मोठ्या शुभेच्छा दिल्या, सर्वजण येऊन आशीर्वाद दिले, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
बरं, तुम्ही आज जे तीन झाडं लावले, ते तीन झाडं कशाचे आणि त्याची
हे आज आपण वाढदिवसानिमित्त इथं एक त्रिवेणी संगम ज्याला म्हणतो आपण, त्रिवेणी झाड लावले. एक वडाचे झाड, एक पिंपळाचे झाड, एक निंबाचे झाड. अगोदर पण आपल्याकडे असे बरेच झाडं लागलेले आहे, परंतु हे वेगळं एक आज वाढदिवसाचं निमित्त साधून आणि परत आज आमच्या इथं सर्व लाडक्या बहिणी आलेल्या आहे. आमचा वाढदिवस प्लस पुढं दिवाळी येत आहे. आपण दिवाळी भेट आणि वाढदिवसाची भेट म्हणून आमच्या बहिणींना साड्यांचे तसेच मिठाईचे वाटप करणार आहोत. तर ते
बढिया. बरं, तुम्ही एवढे झाडं लावता, तर तुमच्या एकट्यामुळे एवढे सगळे झाडं लावले, आणखी सामान्य नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल?
पूर्ण हे पूर्ण हे जे झाड वृक्ष लावलेले हे स्वखर्चानं स्वमेहनतीनं आपण लावलेले आहे. आणि सर्व गार्डन प्रेमींना, वृक्षप्रेमींना माझी विनंती राहील की सगळ्यांनी कुठं जिथं जागा मिळेल तिथं वृक्ष लावा. वृक्षाची आजकाल आपल्याला खूप गरज आहे. असं नाही की इथंच लावा तिथंच लावा, जे वृक्ष भेटलं ते लावा, पण लावून सोडू नका, त्याचं संगोपनसुद्धा करा की जेणेकरून समाजामध्ये पक्षी आपल्याबरोबर येतील, समाजाचं दूषित वातावरण स्वच्छ होईल, ज्यामुळे आपल्याला ऑक्सिजन वगैरे मिळू शकतो. अशा प्रकारचे झाडं आहे. आणि सगळ्यांना कळकळीची विनंती करल की सगळ्यांनी इथं जेवढे वृक्ष लावता येतील, इथंच जर जागा नसेल तर दुसरीकडे लावू शकता तुम्ही. असं करा की इथं वृक्ष लावा, जिथं जागा आहे तिथं लावा. परत आपण इथं पक्ष्यांसाठी पाणी पिण्याचे स्टँड, धान्य खाण्याचे स्टँड प्रत्येक वृक्षावर लावलेले आहे. गार्डनमध्ये जेवढे वृक्ष आहे तेवढे सगळ्यांचे स्टँड आपल्याकडून लावण्यात आलेले आहे. आणि हे ज्योतिवन तुमच्या समोर आहे. आम्ही इथं 21 वृक्षांपासून सुरुवात केली होती. आज तुम्ही 500 प्लस वृक्ष मोजून घेऊ शकता. आपण नुसतं वृक्ष लावले नाही तर त्याचं पूर्ण संगोपन आपण केलेलं आहे.
आपलं नाव?
जगदीश हिरालाल कलंत्री, वृक्ष
कलंत्री यांचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांनी या ठिकाणी झाड एक त्रिवेणी झाड लावलेलं आहे. त्यावर त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना सर्व गार्डन प्रेमीतर्फे एकदा शुभेच्छा देतो. अतिशय सुंदर काम ते करतात. ज्याप्रमाणे आत्ताच काही लोक अनिल भाऊ यांनी आव्हान केलं, खरं तर तरुणाला हा संदेश द्यायचा आहे की तरुणांनो हे बघा, एक झाड जरी तुमच्या आयुष्यात तुम्ही लावलं तर तुम्ही त्याचं आयुष्यभर ते दाखवू शकता. परंतु जे आपण केकवर याच्यावरती तोंडाला केक लावणे, पर्यावरणाचा नाश करणे, त्या ठिकाणी अनेक प्रकारची घाण करणे, हे केल्यापेक्षा आपण गार्डनला या. हे सर्व गार्डनप्रेमी आपलं या ठिकाणी स्वागत करत आहे. आणि आपण सर्व हडको सिडकोतल्या सर्व गार्डन प्रेमींना, सर्व तरुणांना सांगतो का आपण एक झाड लावा, त्याचं संगोपन होईल तर तुम्ही करा, परंतु हे गार्डनप्रेमी सर्वजण स्वतःचा वेळ देऊन या ठिकाणी प्रत्येकाला त्या प्रत्येक झाडाला ते जीवदान देतील. एवढंच या ठिकाणी करतो की आज जगदीश भाऊचा त्या सर्वांनी आदर्श घ्यावा. त्यांनी या सर्व कर्मचाऱ्यासाठी सुद्धा त्याने ज्या दिवाळी गोड व्हावी, आपल्या लाडक्या बहिणीची दिवाळी गोड व्हावी म्हणून ते प्रयत्न करतात. वाढदिवसानिमित्त त्यांनी जे सामाजिक काम करतात म्हणून त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. आणि त्यांना पुन्हा एकदा या सर्व गार्डन प्रेमीतर्फे, माझ्यातर्फे त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. घ्या. ओके, चला, चला. धन्यवाद ताई. अनिल भाऊ, नमस्कार झाला.
हा.
चला.
या ताई.
या आमच्या बहिणीला. या दाभाडे ताई, या, चला. या आमच्या खतरनाक. जय जय राम जय. बरं, ये सेक्टर गार्डन नीट केलेलं आहे.
या ताई.
या. आओ.
अरे बाबा, इधर आओ ना सर. आओ ना.
बाबा, ऐसे आओ ना रे. बाप भाग रे काय?
कोण आहे आणखी? हा, या.
बाबा को लगा तो उनके टाइम देना पड़ता कि.